कुंभ राशी एक मे दोन हजार पंचवीस नंतर सुरू होणार नवीन अध्याय, ज्याची वाट पाहत होता ते आता घडणार आहे. कुंभ राशी एक मे दोन हजार पंचवीस नंतर सुरू होणार नवीन अध्याय, ज्याची आपण सर्वजण आतुरतेने वाट पाहत होतो ते आता पूर्ण होणार आहे. कुंभ राशींच्या जीवनात दोन हजार पंचवीसचा मे महिना एक ऐतिहासिक वळण घेऊन येणार आहे. गेल्या अनेक वर्षापासून ज्या गोष्टींकडे तुम्ही आशेने पाहत होता, ती नोकरी, तो विवाह, तो यशाचा क्षण, आर्थिक स्थिरता, आता या सगळ्या गोष्टी साध्य होण्याचा काळ आता जवळ आला आहे. पण हा काळ सहजपणे येत नाही, तो एका तपस्व्याच्या धैर्याने परीक्षा घेऊनच येतो. ब्रह्मदेवाच्या योजनेअंतर्गत हा मे महिना म्हणजे आकाशात उगवणाऱ्या नव्या युगांचा संदेश आहे. एक मे दोन हजार पंचवीस शनी आणि गुरुचा योग, एक नवीन युगाची सुरुवात. कुंभ राशींचा स्वामी शनी आणि आशीर्वाद देणारा गुरु यांच्यात एक मे दोन हजार पंचवीस रोजी एक अद्वितीय योग तयार होत आहे. हा योग तुमच्या दहाव्या भावात कर्म, व्यवसाय, प्रतिष्ठा या क्षेत्रात घडतोय. त्यामुळे तुमचा दीर्घकाळाचे काम आता पूर्ण रूपात येईल. ज्यांना नोकरीत भरती हवी आहे, व्यवसायात विस्तार हवा आहे किंवा परदेशात जाण्याची संधी हवी आहे, त्यांच्या दृष्टीने ही केवळ ही वेळ महत्त्वाची आहे. या दिवशी चंद्र, बुध आणि मंगळ यांचाही सकारात्मक प्रभाव मिळतो. त्यामुळे निर्णय क्षमता वाढेल, मन स्थिर होईल आणि तुम्हाला तुमच्या मार्गावर आत्मविश्वास मिळेल. कुंभ राशींच्या मनात असलेली ती गोष्ट अखेर पूर्ण होणार आहे, जी गेल्या सात ते आठ वर्षापासून तुमचे हृदय दडलेले आहे. ती संधी जी पुन्हा पुन्हा दूर जात होती, आता तिचा मार्ग मोकळा होतोय. ही गोष्ट प्रत्येकासाठी वेगळी असू शकते. काहींसाठी ती प्रेम संबंधाची पु पुनर्बांधणी असेल, काहींसाठी नवीन नोकरी, तर काहींसाठी आध्यात्मिक उन्नती. एक मे नंतर तुमच्या जीवनात येणाऱ्या घटना या त्या गोष्टींकडे तुम्हाला घेऊन जातील. ब्रह्मांड तुमच्या हृदयातील प्रार्थनेला उत्तर देते. शनी साडेसातीचा शेवटचा प्रभाव आता उजेड आहे. कुंभ राशींवर दोन हजार सतरापासून साडेसातीचा प्रभाव होता. दोन हजार पंचवीस हे वर्ष साडेसातीचा शेवटचा टप्पा असला तरी मे महिन्यापासून त्या दुःखांचा भार कमी होतो. विशेषतः मे पंधरा नंतर तुमचं मन अधिक स्थिर होईल. झोपेच्या समस्या, मानसिक अस्वस्थता, एकटेपणा यावर मात करता येईल. शनीने घेतलेली परीक्षा आता संपूर्ण होत आहे. आता शनी तुम्हाला आशीर्वाद देत आहेत.
पण हा आशीर्वाद त्यांनी फक्त पात्र व्यक्तीला दिला आहे. तुम्ही तो पात्र व्यक्ती आहात का, हे तुमच्या कर्मावर ठरेल. घर, विवाह आणि कुटुंबातील आनंद. मे महिन्याचा सौंदर्यदायक बाजू. मे महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यापासून शुक्राचा प्रभाव तुमच्या चौथ्या आणि सातव्या भावात होतात. याचाच अर्थ घरातील वातावरण गोड होईल. लग्नासाठी योग्य स्थळ मिळेल. याचं वैवाहिक जीवन तणावपूर्ण होईल. त्यांना नव्याने सुरुवात करण्याची संधी मिळेल. काहींसाठी जुनी फाटलेली नाती सुधारतील, तर काहींसाठी पहिल्यांदाच योग्य माणूस भेटेल. मे महिन्यात शुभकार्याचे योग उत्तम आहेत. त्यामुळे गृहप्रवेश, लग्न किंवा साखरपुडा यांसाठी वेळ अत्यंत अनुकूल आहे. आर्थिक यश, इन्कम सोर्सेस वाढणार आहेत. बुध आणि मंगळ यांच्या अनुकूल प्रभावामुळे मे महिन्यात विशेषतः अकरा मे ते अठ्ठावीस मे या तारखेदरम्यान तुम्हाला आर्थिक लाभाची संधी मिळतील. दोन्ही थकलेले पैसे मिळतील. नवीन प्रोजेक्ट सुरू होतील. गुंतवणुकीतून लाभ मिळेल. एखादी मालमत्ता विकण्याची योजना असेल तर मे महिन्यात तिचे उत्तम भाव मिळण्याची शक्यता आहे. Creative field, media, I T and आणि मॅनेजमेंट या क्षेत्रात काम करणाऱ्यांना विशेष यश मिळेल. नोकरदारासाठी प्रमोशन, पगारवाढ किंवा नवीन ऑफरची संकेत आहेत. विदेश प्रवासाने मोठी झेप. ब्रह्मांड तुमच्या बाजूने आहे. जे लोक परदेश शिक्षण, स्थलांतर किंवा टूरसाठी प्रयत्न करायचं आहे त्यांच्यासाठी मे महिन्यात त्यांचा शुभ मानला जातो. विशेषतः सतरा मे ते एकोणतीस मे दोन हजार पंचवीस दरम्यान विजा, प्रवेशपत्र किंवा ऑफ लेटर प्राप्त होण्याचा शक्यता आहे. ब्रह्मांडाकडून तुम्हाला ग्रीन सिग्नल मिळत आहे. ही झेप केवळ भौगोलिक नसून आध्यात्मिकतेकडे असेल. नवीन टप्प्यांवर जात आहात. ही तुमचं न खऱ्या अर्थाने पुनर्जन्म ठरेल. काय करावं? मे महिन्यासाठी खास उपाय. सकाळी उठल्यावर ओम शनैश्वराय नमः या मंत्राचा जप एकवीस वेळा करावा. दर गुरुवारी पिवळ्या फळांचे दान करावे आणि एखाद्या ब्राह्मणास भोजन द्यावे. आपल्या खोलीत गुलाब, केशर किंवा चंदनाचा सुवास असावा. त्यामुळे मानसिक मनशांती राहते. काचेसारखा पारदर्शक पदार्थ आपल्या टेबलावर ठेवा, तो गुरुचा सकारात्मक प्रभाव वाढवतो.
महत्त्वाचे निर्णय पाच, बारा, सतरा, बावीस आणि अठ्ठावीस तारखेला घ्या. शेवटी ज्याची तुम्ही वाट पाहत होता तो क्षण आता आला आहे. कुंभ राशींच्या जीवनात दोन हजार पंचवीसचा मे महिना म्हणजे ब्रह्मदेवाच्या योजनेचा साकार झालेला टप्पा आहे. तुम्ही ज्याचं स्वप्न पाहिलं, यासाठी जगलात, रडलात, प्रार्थना केलीत, ती गोष्ट आता तुमच्या दाराशी येऊन उभी आहे. जाहीर ठेवा, विश्वास ठेवा आणि कृती करा, कारण ही वेळ परत येणार नाही. तुमच्या जीवनातला सर्वात सुंदर मौसम सुरू होत आहे आणि तो सुरू होतोय एक मे दोन हजार पंचवीसपासून. आता मागे वळून पाहू नका, कारण तुमचं भविष्य पुढे उभं आहे तुमचं स्वागत करत. तुम तर मित्रांनो, तुम्हाला मे महिन्याची भविष्यवाणी कशी वाटली? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ कुंभ राशींच्या जातकांसाठी शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.